अस्सलाम वालेकुम, मैं हूं सैयद अखिल, आप देख रहे हैं मेरे साथ PARBHANI AAJTAK। चलते हैं PARBHANI जिले की सबसे बड़ी और खास खबर के लिए। नौ अप्रैल दो हज़ार चौबीस को PARBHANI शहर से करीबी, PARBHANI जिले से करीबी पेड़गांव, यहां पर पेडगाव निधी बैंक का उद्घाटन किया गया है। इस उद्घाटन के मौके पर नौ अप्रैल दो हज़ार चौबीस को PARBHANI जिले के पेड़गांव, यहां पर पेडगाव निधी बैंक का भव्य शुभारंभ किया गया है। पेडगाव निधी बैंक लिमिटेड का उद्घाटन श्री एक जीरो जीरो सात आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज, अध्यक्ष त्रिमूर्ति हनुमान मंदिर यशवाड़ी संस्थान श्री पंडित गुरु आश्रम कोल्हा, इनके शुभ हाथों से किया गया है। मेहमानों को शाल और नारियल देकर सम्मान किया गया है। इस वक्त इस वक्त प्रेरणा शमशेर वरपुड़कर, उसी के साथ में भावी खासदार गोविंद देशमुख, इनकी इन्हीं के साथ में भारी संख्या में पेड़गांव के सभी समाज के लोग आकर गुलदस्ता देकर मुबारकबाद देते हुए नजर आ रहे हैं। इस वीडियो में आप देख सकते हैं कि किस तरह से यहाँ पर एक दूसरे को मुबारकबाद दी जा रही है। सुरेश नाना देशमुख, अध्यक्ष पेडगाव निधी बैंक लिमिटेड, उपाध्यक्ष सौ रूपाली सुहास देशमुख, सचिन सचिव पेडगाव निधी बैंक लिमिटेड सुहास देशमुख, उसी के साथ में पंडित भगवान राव देशमुख, संचालक अब्दुल हफीज अब्दुल हमीद, किरण प्रकाश राव देशमुख, विश्वंभर सूर्यकांत राव देशमुख, ज्ञानेश्वर सोपानराव देशमुख, गंगाधर नेमिनाथ राव ढोके, जीवन मधुकर राव देशमुख, रेणुका दास भानुदास सराफ, गजानन अरुण कुमार डांगे, उसी के साथ में ज्ञानेश्वर मानिकराव असोरे। आप ये देख सकते हैं कि किस तरह से यहाँ ये संचालक मंडल भी यहाँ पर काम करता हुआ नजर आ रहा है। पेडगाव निधी बैंक का जिस तरह से उद्घाटन किया गया है, इन तमाम लोगों ने आकर संचालक मंडल को मुबारकबाद दी और संचालक मंडल जिस तरह से मुबारकबाद का हकदार है। आप देख सकते हैं कि किस तरह से यहाँ पर पेडगाव निधी बैंक के यहाँ पेडगाव निधी बैंक के उद्घाटन के मौके पर तमाम लोग आए और इन तमाम लोगों ने पेड़गांव वासियों को भी मुबारकबाद दी है। ये
नाही नाही होईनच.
ते आता टाकायचं कामच नाही ते. नाही नाही.
पुतळ्यापाशी.
नीचे टाके नीचे नीचे मिरचीची आवड मिरच्या त्या डोक्यात डोक्यात कमी दिसतात बी असं पर्याय आपल्याला नाही का?
हा,
चांगलं
चांगलं सुचलं तुम्हाला.
आणि याच्यामध्ये फायदा काय पतसंस्थेला तर त्याच्यामध्ये तुमची इच्छा जरी असली तुम्हाला, तुम्ही नियम बाहेर करत देऊ शकत नाही. एका पर्यंत ऑर्डर ठेवू. हो, म्हणजे याच्यामध्ये तुमची इच्छा जरी असली म्हणून द्यायची मला, तरी तुम्ही देऊ शकत नाही नियम बाहेर करत.
म्हणजे काही ह्याच्यात हे नाही का?
त्याच्यामध्ये कसं आहे, नंतर व्यक्ती लिमिट आहे कर्ज द्यायची. एक कोटी असलं तर दोन लाख पर्यंत एका व्यक्तीला देऊ शकत नाही. तर तुम्ही उगाच एका माणसाला दहा लाख वीस लाख असं नाही देऊ शकत. किती नाही फार घरी आमदार सर कुठं?
नाही नाही, मला म्हणले फोन केलता आता.
हां हां.
मला म्हणले ते सुभाष बँकेत जाऊन यायचं मला, मी उद्घाटनाला चाललो म्हणून. मी असे.
हाँ सर.
पेडगाव नगरीमध्ये आज निधी बँकेची स्थापना झालेली आहे. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ही नवीन निधी बँक ही सुहास देशमुख यांच्या माध्यमातून परिसरांच्या शेतकऱ्यांची, शेतमजुरांची सेवा व्हावी या दृष्टिकोनातून आणि आपल्या ठेवी सुरक्षित राहावी आणि आपल्या घरची बँक असावी यासाठी या बँकची जी निर्मिती झालेली आहे, स्थापना झालेली आहे. आपण पाहिलं असेल, अतिशय सुंदर अशी वास्तू या निमित्तानं या पेडगावमध्ये निर्माण झालेली आहे आणि या माध्यमातून चांगल्या प्रकारची व्यवस्था होईल. शेवटी गावामध्ये एखादी बँक असेल, आपल्या हक्काची बँक असेल, तर अर्ध्या रात्री सुद्धा शेतकऱ्यांना काही अडचणी आल्या पाच पन्नास हजाराच्या, तर त्या कशा प्रकारे सॉल्व्ह होतील. शेवटी राष्ट्रीय बँकेमध्ये अनेक कागदपत्र मागितली जातात, पण अशा प्रकारच्या पतसंस्था या विश्वासावर चालल्या जातात आणि खऱ्या अर्थानं मायक्रो फायनान्सिंग ज्याला म्हणलं जातं की शेवटच्या माणसापर्यंत फायनान्स पोहोचला पाहिजे, तर अशा प्रकारची संस्था स्थापन झालेली आहे. माझ्या यांना सगळ्यांना, या टीमला खूप खूप लक्ष लक्षाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या सगळ्यांचं यांना सहकार्य राहील.
तुम्हाला पेडगावला मी त्याच्यामुळं पेडगावमध्ये हे होते त्या ग्राउंड.
असे.
भाऊ किती?
किरण ये इकडे. किरण ये डायरेक्ट.
समोर समोर बघा.
बँक लिमिटेडचे पेडगाव निधी बँक लिमिटेड पेडगाव चे स या निधी बँकचे सचिव आमचे स्नेही सुहास भैया देशमुख यांना मी त्यांच्या या नवीन क्षेत्रामध्ये त्यांनी आज पाऊल टाकले, त्या ह्या गुढीपाडव्याच्या निमित्त मी त्यांच्या ह्या बँकेला खूप खूप शुभेच्छा देते. निश्चितच या बँकेच्या माध्यमातून अनेक होतकरू लोकांना कर्जप्राप्ती हो आणि विशेष करून आमच्या वहिनी रुपाली वहिनी यांना देखील महिलांसाठी या बँकेतून महिला ज्या बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय करू इच्छितात अशा महिलांना देखील आपण या बँकेच्या माध्यमातून व्यवसाय उपलब्धीसाठी कर्ज उपलब्ध करून निश्चित तुम्ही द्याल आणि कुठेतरी महिला सक्षमीकरणासाठी या बँकेच्या माध्यमातून मदत होईल अशी मी सदिच्छा व्यक्त करते व तुमच्या सर्व कुटुंबालाच खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
एक मिनिट थांबा.
समोर हा. समोर बघा एकदा. मॅडम मॅडम.
आज पेडगाव येथे आमच्या पेडगाव निधी बँक लिमिटेडचं उद्घाटन आज पार पडलेलं आहे. यशवाडी येथील महाराज यशवाडी संस्थांचे अध्यक्ष शिवेंद्र महाराज यांच्या हस्ते व आदरणीय पाथरी मतदारसंघाचे आमदार आदरणीय वरपुडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. तसेच आज या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय राहुलजी पाटील साहेब, प्रेरणाताई वरपुडकर याही उपस्थित होत्या. आज या उद्घाटन प्रसंगी परभणीचे खासदार आदरणीय बंडू जाधव साहेब तसेच परभणीचे परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय राहुल पाटील साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्ष संचालिका प्रेरणाताई वरपुडकर या सर्व उपस्थित होत्या. आम्ही या पेडगावमध्ये एक शेतकऱ्यांसाठी ही एक बँक चालू केलेली आहे, ज्या माध्यमातून विविध प्रकारचे कर्ज आणि आकर्षक आम्ही ठेवीवर व्याजदर आकर्षक पद्धतीने देणार आहोत.
तर शेतकरी आणि सर्व व्यापारी बांधवांनी याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
ये न्यूज कवर की हमारे PARBHANI AAJTAK के कार्यकारी संपादक बाबरुद्दीन सिद्दीकी, twenty four by seven Majha Maharashtra news channel के कार्यकारी संपादक सत्तार खान पठान, दी फैक्ट टुडे के कार्यकारी संपादक सलीम खान उर्फ जुल्फुजर, परभणी टुडे के कार्यकारी संपादक सैयद अयान, PARBHANI AAJTAK के मराठवाड़ा bureau chief Sohail Tamboli, twenty four by seven Majha Maharashtra news channel के मराठवाड़ा ब्यूरो चीफ फिरोज खान पठान, PARBHANI AAJTAK के जिला प्रतिनिधि सय्यद मोबिन सय्यद इस्माइल, PARBHANI AAJTAK के परभणी शहर प्रतिनिधि शेख सद्दाम शेख निजाम, उसी के साथ में twenty four by seven Majha Maharashtra news channel के परभणी जिला प्रतिनिधि शमीम खान पठान, साथ ही महबूब खान पठान, इन्होंने मिलकर मैं हूं सैयद अखिल। आप देखते रहिए मेरे साथ PARBHANI AAJTAK. आप हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने के बाद बेल आइकन का बटन जरूर दबाएं। उसी के साथ आप हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और कमेंट करना ना भूलें। आप हमें Facebook, Twitter, Instagram, Telegram, WhatsApp और यूट्यूब पर भी फॉलो कर सकते हैं. मुझे दीजिए इजाजत. जय हिंद.